रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे चाळीस. पराविया नारी रखुमाई समान, हे गेले नेमून ठाईचेची. जाई वो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हो. नसाहावे मज तुझे हे पतन, नको हे वचन दुष्टवदो. तुका म्हणे तुझ पाहिजे भ्रतार, तरी काय नर थोडे झाले. परस्त्री आम्हाला रुक्मिणी माते समान आहे, हे आमचे पूर्वीच ठरून गेले आहे. याकरिता हे माते, तू आलीस तशी परत जा. मला वश करण्याच्या व्यर्थ भानगडीत पडू नकोस, कारण आम्ही विष्णुदास इतरांसारखे पापकर्म करणारे नाहीत. मला हा तुझा अधपात पाहवत नाही. याकरिता तू माझ्याशी पाप करण्यास प्रवृत्त करणारे दुष्ट भाषण करू नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, तुला जर नवरा पाहिजे असेल तर असे कर्म करणारी माणसे जगात थोडी आहेत काय? त्यांच्याकडे तू जा. महाराजांकडे एक स्त्री वाईट बुद्धीने आली असता तिला उद्देशून हा अभंग म्हटलेला आहे, अशी आख्यायिका आहे. किंवा वाईट बुद्धीने एखादी स्त्री आली तर हरिभक्ताने वरील शब्दात तिला उत्तर द्यावे, असाही या अभंगाचा अभिप्राय संभवतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.